तर आज फायनली मुहूर्त लागलेला आहे सोफा कवर घ्यायला जाण्यासाठी. तर त्यासाठी छान अशी रेडी झाले, कारण सिटीमध्ये जायचं होतं. आणि ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या की तू झुडिओमधून घेतलेले ड्रेस काय घातले नाहीत. तर चला म्हटलं आज घालावं, कारण कुठं बाहेर येणं जाणं होतच नाही त्यामुळे. आणि घरात आपलं रोज तर डेली यूजसाठी कुर्ती वगैरे मी वापरत असते. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आलेलो आहे आम्ही तुळशी बागेत आणि इथं बघा दत्ताचं मंदिर खूप मोठं आहे आणि छान पण आहे. त्यानंतर मग आम्ही तुळशी बागेत काय काय घ्यायचंच नव्हतं आणि रविवार पेठेत कसे सोफ्याचे कवर वगैरे चांगले भेटतात, कर्टन्स वगैरे, फक्त सोफ्याचे कवर घ्यायचे होते. तर त्यामुळे आम्ही रविवार पेठेत निघालो. नंतर म्हटलं ते बंद होईल, कारण आता रोजा वगैरे चालू आहे ना, त्यामुळे ते त्या लोकांची दुकानं वगैरे लवकर बंद करतात. आणि बघू शकताय आता नाही म्हटलं 8 8:30 झालत्या तरी निम्म्याहून जास्त दुकानं वगैरे बंद झालती. त्यामुळे म्हटलं जे काम आपण करायला आलो आहे ते आधी करावं आणि नंतर मग परत बाकीचं काहीतरी असं घेण्यासाठी पाहावं. तर इथं आलतो आणि दुकानात छान होते सर्व कर्टन्स वगैरे, जे काही सोफा कवर ते आम्हाला दाखवत होते. तर हा आहे ना कमी रेंजमधला होता आणि छान होता, पण क्वालिटी जरा मला आवडली नाही, म्हणून म्हटलं चांगल्या क्वालिटीमधलं दाखवा जेणेकरून जास्त दिवस टिकतील आणि अशा वस्तू सारखं सारखं घेणंसुद्धा होत नाही. तर हा एक पीस त्यांनी सांगितलेलं 180ला बार्गनिंग करून 150पर्यंत भेटला असता. आणि हा जो दाखवतेत ना तो 240ला एक पीस म्हणजे दाखवलेला. तर मला एकूण 16 पीस घ्यायचे होते. बॅकला 7 आणि जे बसायचं असतं तिथं 7 आणि साईडला असे 2 असे. तर हा पण बघितला ग्रे आणि ब्लॅकमध्ये, तर हा सोफ्याला मॅचिंग होत होता. आणि मी म्हटलं असा सोफा जसा आहे तसाच मॅच घ्यावा, वेगळं घेतलं की चांगलं नाही दिसायचं त्यासाठी. आणि असे मळखाऊ कलरसुद्धा बरे पडतात, कारण आपल्या घरात लहान मुलं असली की खराब होणार, त्यामुळे म्हटलं हे पण म्हणत होते मळखाऊच कपडा घे. आणि ह्याची क्वालिटी खरंच खूप छान होती. दोन्ही साईडून आपण ते टाकू शकतो पलटी करून वगैरे. तर बघूया आता कोणता घेईल काय घेईल हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतरच दाखवेन आणि कितीला पडला हे सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. त्यानंतर कर्टन्स वगैरे बघितले आणि खरंच इथं होलसेल दुकान आहे आणि कर्टन्स वगैरे खूप छान होतं. आणि ताई एकच विसरून गेले की ह्या दुकानाचं नाव वगैरे बघायचं आणि तुम्हाला सांगायचं, कारण एवढ्या रविवार पेठेत फक्त एकच दुकान चालू होतं, बाकीचे सर्व दुकान बंद झालते कारण त्यांचा सण चालू असल्यामुळे. तर इथं कर्टन्स वगैरे बरे वाटले मला, कारण मी मध्ये घेतले ना तिथून सिंहगड रोडवरून, तिथं मला खूप महाग पडले आणि इथला कपडा वगैरे खूप छान होता. तर हे सर्व बघितलं, बिल वगैरे केलं आणि नंतर मग म्हटलं चला आलोय तर थोडंसं तुळशीबागेतून फेरफटका मारून येऊया. आणि घ्यायचं तर काहीच नव्हतं, पण अन्वीचं चालले मग पप्पा मला खेळणी पाहिजेत, मग म्हटलं तिला काहीतरी. आणि तुळशीबागेत कसं कमी प्राईजमध्ये छान वस्तूसुद्धा भेटतात, तर असं ज्वेलरी वगैरे काही घ्यायची नव्हती, फक्त आपलं बघत होतं एखादा ड्रेस वगैरे काही आवडलं तर घ्यायला. तर असंच बघत बघत चाललेलो आम्ही गाडीवरतीच. आणि शुक्रवार होता त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती, नाहीतर तुळशीबागेत शनिवार रविवार एवढी गर्दी असते ना, खरंच चालायला सुद्धा जागा नसते. पण आज काहीच गर्दी नव्हती आणि निम्म्याहून दुकानं बंद झालते, कारण आम्हाला इथं यायला 9, 9:15 झाल्या. तिथं सोफ्याचे कवर घेऊस अर्धा पाऊण तास गेलाच. तिथं परत अन्वीचं इथं चाललेलं मम्मी मला हे घे, पण ह्यांनी खूपच महाग सांगितलं, नको म्हटलं अन्वी आपण डीमार्टमधून घेऊया. मग तिला कसं तर समजवलं. त्यानंतर मग तिला काही खेळणी वगैरे घेतली नाही, त्यामुळे तिचं चालेल मला हेअरबँड आणि काय ब्रासलेट वगैरे घ्यायचं. आणि हे छोटे छोटे स्टॉल होते ना ते चालू होते एक दोन, आणि खरंच दुकानापेक्षा कमी किमतीत इथं भेटून जातं. तर तिने 2 हेअरबँड, मी सुद्धा 2-3 अशा क्लिप घेतल्या. आता थोडंफार जे काही घेतलेलं आहे ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन. त्यानंतर मग आम्ही इथं SP biryani खाण्यासाठी आलतो आणि बापरे खरंच खूप गर्दी होती. नाही म्हटलं तर आम्ही इथं 1 तास थांबलो आणि थांबल्यानंतर नंबर आल्यानंतर काय झालं की तिथली बिर्याणी संपली. तर असं झालं, नाही म्हटलं तर जेवढा आम्हाला तुळशीबागेत टाईम गेला नसेल तेवढा इथं आम्हाला वेटिंगला टाईम गेला आणि खरंच चिडचिड झाली होती, कारण भूक पण लागलेली, अन्वीला पण लागलेली, कारण घरून निघाल्यापासून आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. घरी चहा वगैरे पिलता. आणि बघू शकताय गर्दी खूप आहे, बऱ्याच ताईंना हे माहीतसुद्धा असेल SP biryani म्हणून, आणि छान असते बिर्याणी, त्यामुळे गर्दीसुद्धा खूप होती आणि आज वारसुद्धा होता. तर चला आता अन्वीचं चाललेलं इथं डान्स वगैरे करायचा आणि नंतर सर्व थांबून थांबून 1-1.5 तास झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बिर्याणी संपले म्हणून, बाकीचं दुसरं आहे, पण आम्हाला बिर्याणीच खायची होती, त्यामुळे आम्ही तिथं <laughs> नाही म्हटलं तर 1 तास थांबलो आणि तिथून मग डायरेक्ट PK बिर्याणीला गेलो, कारण PK biryani 1-2 वेळा खाल्ली तिथं छान असते, पण म्हटलं ह्यावेळेस वेगळं काहीतरी ट्राय करावं. तर मग नंतर काय शेवटी आम्हाला इथंच यावं लागलं आणि इथली बिर्याणीसुद्धा छान असते आणि पांढरा रस्सा तर खरंच एक नंबर असतो. तर अन्वीचं चाललेलं कधी यायची बिर्याणी, कारण तिला खूप भूक लागलेली.
ही आहे आमची चिकन थाळी. आता आम्ही खाणार आहे चिकन राईस तुका बिर्याणी.
तर नाही म्हटलं तर इथंच आम्हाला 10:30 वाजलेल्या, जेवेपर्यंत वगैरे अर्धा तास गेला. आणि इथं अन्वीला अगोदर भात वगैरे देतो, ती काय त्यातलं चिकन वगैरे खात नाही, त्यामुळे फक्त तिला भातच खूप आवडतो आणि छान असती मटका बिर्याणी. त्यानंतर मग जेवण वगैरे करून घरी जायला नाही म्हटलं तर 11 वाजलेले आणि नंतर काय व्हिडिओ वगैरे शूट केलं नाही, म्हटलं काय आणले ते उद्या सकाळी दाखव, त्यामुळे नंतर मग उद्या सकाळीच मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवलं, म्हणजे व्हिडिओ कंटिन्यू केला.
नमस्कार. तर काल काय खूप उशीर झाला, त्यामुळे काय काय घेऊन आले ते काय मी तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. तर चला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे सिटीमधून. जास्त काही नाही, फक्त सोफ्याचे कवर होते, त्यासाठीच गेलतो ते घेण्यासाठी. तर एक छोटी मोठी थोडीशी Shopping केली, तर तेच तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि काल जो व्हिडिओ मी शेअर केलता आणि कुकरचं शेल वगैरे ऑफर चालू आहे कुकरमध्ये असं मी त्या व्हिडिओमध्ये म्हटले. आणि जो मी कुकर घेतलेला त्याचीच लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलते. आणि बऱ्याच ताईंनी परत कमेंट केल्या की तो ॲल्युमिनियमचा कुकर आहे. मग मी नंतर चेक केलं तर त्याच्या खाली मटेरियल वगैरे जे हे येतं ना ते चेक केलं तर ॲल्युमिनियमच होतं. पण काय माहीत असं कसं झालं, कारण जिथून मी कुकर ऑर्डर केलता जी लिंक होती तीच मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि ही पण लिंक मी आहे ना एका ताईंकडून मागवलेली, कडून त्यांनीसुद्धा तशीच मला लिंक सेंड केली आणि त्यावरूनच मी कुकर मागवलेला. आणि एका ताईची तर अशी कमेंट आली की मी कुकर ऑर्डर केला, पैसेसुद्धा पेड केले, कारण कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नसते त्यामुळे, तर आता कसं होणार, कुकर माझे पैसे पाण्यात जातील काय. तर मी काय म्हटलं त्यांना ताईंना, कुकर म्हणजे कुकर आल्यानंतर तुम्ही बघा स्टीलचा येतोय किंवा ॲल्युमिनियमचा येतोय काय, कारण मला पण माहीत नाही, कारण जेव्हा मी ऑर्डर केलता जे स्टेनलेस स्टीलचा कुकर त्याच्या खाली मी काय वाचलं वगैरे नव्हतं. त्या ताईंनी मला लिंक पाठवली, तशीच मी ऑर्डर केली. खाली ॲल्युमिनियमचा आहे का स्टेनलेस स्टीलचा आहे काहीच मी बघितलं नव्हतं, डायरेक्ट मी ऑर्डर केलं होतं. आणि तसा कुकर पण छान आला. मग त्या ताईंना मी असंच कमेंटमध्ये म्हटलं, रिप्लाय दिला की कुकर आल्यानंतर बघा ताई स्टीलचा येतोय की जलमरचा, नाही आला स्टीलचा तर तुम्ही रिटर्न करा. तर परत त्यांची कमेंट आली की ताई तिथं नो एक्सचेंज आहे, नो रिटर्न. मग मी नंतर मिंत्रावर जाऊन चेक केलं तर नो एक्सचेंज आहे, रिटर्न होतं, कुठलाही प्रोडक्ट रिटर्न होतं, फक्त त्याला थोडासा 2-4 दिवसाचा प्रोसेस असते. तर मी ताईंना म्हटलं त्या की ताई रिटर्न होते, तुम्ही नका टेन्शन घेऊ, एक्सचेंज फक्त होत नाही, पैसे वगैरे काय पाण्यात जाणार नाही. आणि मला पण बरं नाही वाटलं, कारण माझ्यामुळे कुणाचं नुकसान व्हायला. तर मी त्या ताईंना तसं बोलले.
तर त्या ताईंचा काही रिप्लाय परत नाही आला. आणि मी त्यांना म्हटलंसुद्धा की जर तुमचा जेव्हा पण कुकरची डिलेवरी होईल, तुमच्यापाशी भेटेल तुम्हाला कुकर, तेव्हा मला प्लीज जर कमेंट करून सांगा की कुकर स्टीलचा आला की जलमरचा, कारण मलासुद्धा बऱ्याच ताईंसोबत शेअरसुद्धा करता येईल. आणि ती काल जी मी लिंक टाकलेली तीसुद्धा मी डिलीट केली, कारण नको म्हटलं उगं माझ्यामुळे कुणाचं नुकसान नको व्हायला, कारण मी चांगल्या ह्यानेच तुम्हाला लिंक शेअर केली ती, कारण मला पण वाटत होतं मला कमी किमतीत भेटल्या तसं तुम्हालासुद्धा भेटावं म्हणून. आणि नंतर मग तसे त्या आईंची कमेंट आली, त्यामुळे मी ती डिलीट केली. आणि 3 सेट कॉम्बो आहे ना, ते स्टेनलेस स्टीलचाच आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, छान आहे. बघूया आता त्या ताईंची कमेंट मला कधी येते, त्यांना कुकर जेव्हा भेटेल करतील का नाही हे पण मला माहीत नाही. का त्यांनी जर मला बोलले कुकर आला वगैरे तर मी तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करेन, जेणेकरून तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर घेऊ शकता. तर असं झालं कालचं त्या कुकरच्या बाबतीत. खरं मला खूप टेन्शन आलं, कारण वाटतं ना आपल्यामुळे दुसऱ्यांचे पैसे वाया वगैरे नको जायला. वाया तर जात नाही, रिटर्न भेटतात आपल्या, रिफंड त्याचा भेटतो रिटर्न केल्यानंतर, पण त्या थोडीशी त्याला 3-4 दिवसाची प्रोसेस असते. आणि त्या ताई पाण्यात गेले पैसे असं म्हटले ना, मला खरंच कसं तर वाटलं, म्हटलं लिंक शेअर करून मी चूक केली की काय. पण असो, मी काय काय आणलेलं आहे काल ते तुम्हाला दाखवते. जास्त काही Shopping केली नाही, फक्त सोफा कवर आपलं महत्त्वाचं होतं, कारण बऱ्याच ताईंनी मला खरंच कमेंट केलं की ताई सोफा कवर घे, सोफा खराब होईल. तर त्यांच्या कमेंट पण वाचून खरं मला असं झालं तर मी कधी सोफा कवर घेईल, नाही तर सोफ्याला आता 5-6 महिने झाले असतील घेऊन. पण सोफा कवर आहे ना, आमचा सोफा 7 सीटरचा आहे, त्यामुळे खूप सोफा कवर लागत म्हणजे जास्त, कारण घेतलं तर चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं असं माझं चाललेलं, त्यामुळे थोड्या दिवस थांबले. पण फायनली आता मी सोफा कवर घेतले. तर चला तुम्हाला एक एक करून दाखवते. अगोदर छोट्या मोठ्या काही गोष्टी घेतलेत ना ते दाखवते. तर अशी एक साडी घेतली मी, एकदम सिम्पल, असंच एक छोटं शॉप होतं तिथून घेतली, एकदम सिम्पल अशी आहे आणि मला आवडलीसुद्धा. फक्त 600 रुपयाला भेटली ही. त्याच्यावरचा ब्लाऊज मला खूप आवडला. हे बघा असा ब्लाऊज आहे, ह्याच्यावर चिकनकारी वर्क आहे आणि 3/4 पण स्लीव छान दिसेल किंवा अशी पण मस्त दिसेल. हे बघा 3/4 पण स्लीव छान दिसेल किंवा शॉर्ट पण छान दिसेल. तर ही एक घेतला, मला ह्याचा ब्लाऊज खूप आवडला म्हणून मी ही साडी घेतली. असंच बघितल्या बघितल्या आवडलं. असं चिकनकारीमध्ये वर्क आहे आणि आतमध्ये असं हे आहेत डिझाईन आहे. आणि त्याच्यावरची मी सकाळीच खोलली, मला काही दम निघाला नाही, तर म्हटलं चला खोलून तर बघावं. आणि एकदम अशी सिम्पल आहे डिझाईन वगैरे, वरती खाली अशी मोठे काठ आहेत.
खाली असं आहे आणि सूतसुद्धा खूप छान आहे, एकदम सिल्क आणि वेगळीसुद्धा अशी व्हाईट कलरची डिझाईन आहे. अशा कलरची साडी पण नव्हती आणि मला जास्त करून आहे ना अशी सिंपल साड्या खूप आवडतात. बघूया आता शिवल्यानंतर कसं दिसते काय. एकदम छान वाटली आणि कमी प्राईससुद्धा वाटली म्हणून मी घेतली. तर अशी लेस आहे ह्याला, सूत मस्त आहे एकदम भारी. तर ही एक झाली साडी. घ्यायला काय आम्ही गेलो नव्हतं, मेन म्हणजे सोफ्याचे कवर पण आवडली आणि कमी पण प्राईज वाटली आणि त्यात मला त्याचा ब्लाऊज खूप आवडला म्हणून मी घेतली. आणि तुळशीबागेतून एक पॅन्ट घेतली, छान वाटली. 200 रुपये म्हणत होते पण बार्गनिंग करून मला 150 रुपयाला भेटली. बघूया आता घातल्यानंतर. तर आता नवीन आहे ट्रेंड, तर घेतली. आता कापड तर खरंच खूप छान आहे आणि मिशोवर सुद्धा 150 रुपयाला येत नाही ही पॅन्ट. तर बघूया आता, पहिल्यांदाच अशी मी पॅन्ट घेतली ब्लॅक कलरची, कशी कोणत्या पण ह्याच्या होऊन जाते मॅच. तर ही एक पॅन्ट ही 200 रुपयाला सांगितलेली, 150 रुपयाला घेतली. दुसरं तर काय नाही, फक्त हे अन्वीला हेअरबँड, कारण ती खूप रडत होती, मम्मी मला हेअरबँड घ्यायचे तसले काय खेळणीसाठी रडत होती, पण नको म्हटलं खेळणी कर, एवढे खेळणी झालेत आणि नवीन खेळणी आणलं की फक्त 2-3 दिवस खेळणार, नंतर तशीच पडतेत. आणि एक बघितलं 200 का 250चं, ते खूप महाग देत होते, कमी पण करत नव्हते, त्यामुळे नको म्हटलं. मग तिला मी म्हटलं तुला हेअरबँड वगैरे क्लिप वगैरे घेऊया आपण. तर हे बघा असे 2 हेअरबँड तिने घेतले तिच्याच आवडीचा, हा तर तिच्याच आवडीचा आहे, युनिकॉर्न आहे त्याच्यावर, आणि हा मी माझ्या आवडीने घेतलाय. तिला जे आवडेल ना तिला तेच पाहिजे असतं. आपण किती सांगितलं आणि मी हे नाही छान ते नाही छान, तर नाही मम्मा मला हेच पाहिजे. आणि लहान मुलींना कसं अशा वस्तू आवडते. तर हे 2 हे घेतलं, मला वाटते 50ला कितीला भेटलेलं आहे काय एवढं पण लक्षात नाही. आणि आम्ही खूप उशिरा गेलो, कारण इथूनच आम्ही 8ला निघालेलो, तिथं जाईपर्यंत 9 वाजले. आणि पहिल्यांदा सोफा कवर म्हटलं घ्यावं, कारण नंतर त्याचे दुकान बंद होतील, नंतर आलेलं ते काम नाही झाले की मग खूप वैताग येतो, म्हणून आधी सोफा कवर घेतले. सोफा कवर काय आम्ही लगेच सिलेक्ट केले, अर्धा तास गेला असेल तिथे. आणि नंतर मग तुळशीबागेत गेलो, तिथं पण काहीच गर्दी नव्हती, पण दुकानं बंद होत होत बंद करायला लागलेली. आणि मला काही तुळशीबागेतून वगैरे घ्यायचं नाही, फक्त घ्यायचं होतं की असं रेडीमेड ब्लाऊज, कारण छान असते, पण ते सर्व शॉप असे बंद झालते, स्टॉल जे असतात ना रस्त्याच्या कडेने ते सर्व बंद झालते. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, अन्वीला काहीतरी घ्यावं, कारण तिला काही दुसरं घेतलं नव्हतं खेळणी वगैरे म्हणून. तर हे 2 हे हेअरबँड आणि एक असा एक क्लच, तिला खूप आवडतात असले क्लिप. अशी महाग ती पोणी घातली ना असं लावायला मस्त दिसते. हे बघा असे छोटेसं आहे.
हे मला वाटते 40 रुपयाला काय भेटलं. आणि जे खाली असं सिम्पलमध्ये असतं ना, हे जरा लांब असेल ते किती 20 रुपयाला येते. आणि तसे तिला 2 आहे तिच्याकडे. पण हे मला छान वाटलं, एकदम छोटंसं असं आणि नाजूक आणि कलरसुद्धा छान आहे. तर हे मला 40 रुपयाला भेटलं. आणि बाकीचे काय क्लच घेतले. क्लच खूप छान छान असतात बरं का तुळशी बागेत आणि स्वस्त पण असतात. तर हा एक घेतला, हा काय 10 रुपयाचा आहे बनाना क्लच. हा एक घेतला, हा पण काय 20-30 रुपयाचा असेल, एवढं काय लक्षात राहिलं नाही आणि खूप घाई गडबडीत घेतलं असं इथं लावायला. असं पहिला होता माझ्याकडे पण तो मोडला, तर हा एक घेतला. आणि हा एक आता हे नवीन निघले तसे एक घेतलेला आहे. तर आता मी सोफा कवर दाखवते तुम्हाला. पूर्ण असा तागच आणला, म्हटलं इथं आल्यानंतर व्यवस्थित असं टाकून कट करता येईल, तिथून काय कट वगैरे करून नाही आणले. तर एक पीस मी मला वाटते 220ला का 240ला त्यांनी सांगितलेला असा एक, हे कसं असतं कसं, तर असा एक पीस असतो ना तो 220ला काय सांगितलेला, परत बार्गेनिंग करून म्हटले 190, पण आम्हाला वाटत होतं 150 रुपयाला भेटावं, पण काही भेटलं नाही, कारण क्वालिटी पण तशीच आहे. आणि दोन्ही साईडने आपण यूज करू शकतो, ह्या साईडने सुद्धा आणि ह्या साईडने सुद्धा, म्हणजे पलटून टाकू शकतो. तर मग खूप वेळ बार्गेनिंग करून करून 175 रुपयाला एक पीस भेटलेला आहे. आणि हे नाही म्हटलं तर 16 पीस आहेत असे, 7 आणि जे खाली 7 आणि साईडला हँडलला 2, त्या साईडला आणि ह्या साईडला असे मिळून 16 पीस घेतलेत. तर तुम्हाला दाखवते मी कसे आहे डिझाईन. तर बघा हे ब्लॅक कलरमध्ये येतं, अशी डिझाईन आहे आणि छान वाटेल असे. आणि ग्रे कलर पण आहे, पलटी मारली ना अशी तर असा ग्रे कलर पण होतो आणि हा कलरसुद्धा सोफ्याला मॅच होतोय. तर असाच मळखाव कलर घेतला, कारण मुलं असल्यामुळे घरात घाण होती. आणि कसं वाटलं तुम्हाला हा सोफ्याचा कवर मला कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यातून पण हलकी क्वालिटी किंवा कमी प्राईजमध्ये सुद्धा होते, 180 150पासून. पण म्हटलं आता घेतोय तर सोफा टिकेपर्यंत तरी हा सोफा कवर टिकला पाहिजे, कारण अशा वस्तू सारख्या सारख्या घेणं होत नाही. तर त्यामुळे म्हटलं थोडेसे एक्स्ट्राचे पैसे, म्हणजे थोडेसे जास्त पैसे का जाईना, पण सोफा कवर चांगला पाहिजे.
तर म्हणून मी ह्या चांगल्या अशा क्वालिटीचा घेतलेला आहे. टाकल्यानंतर तुम्हाला दाखवेनच कसा दिसतोय काय, कारण आता ही व्यवस्थित असं कट करून जिथपर्यंत व्यवस्थित असं हंतरून म्हणजे कळेल ना, नाहीतर मग एकदा कट केलं की मग परत हे होईल. त्यामुळे तर ते म्हटले तसं सेंटरमधून कट करा जेणेकरून व्यवस्थित असं होईल. तर हा पण मला कलर छान वाटला आणि असा ब्लॅकिश टाईपमध्ये पण दोन्ही पण असं मॅच होते, कारण ग्रेमध्ये एवढं शेड आहेत ना काही समजत नव्हतं. आणि बरेच तुम्हाला मी दाखवले व्हिडिओमध्ये सुद्धा, पण परत मला असं वाटलं हा व्यवस्थित असं मॅच होणार नाही, मग मी म्हटलं अजून असले तर दाखवा ना ग्रेमधून. मग शेवटी त्यांनी हा काढला आणि हा एकदम असा व्यवस्थित असा मॅच होतोय आणि छान वाटतोय मळखाव असल्यामुळे घेतलेत. तर आता व्यवस्थितच टाकून नंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.